नमस्ते. चला, पाऊस आहे ना म्हणून ओव्याच्या झाडाच्या पानांची मस्तपैकी भजी करूया.
ओव्यांच्या पानासोबतच एक दोन बटाटे कापून पातळ कापून घेतले आणि त्याचीसुद्धा भजी करणार आहोत. ओव्याची पानं छान धुवून कपड्यावरती सुकवून घेतली आहेत आणि नंतर मग एका भांड्यामध्ये एक पेला बेसन आणि त्याच्यात पाच चमचे तांदळाचं पीठ, लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा सोडा घालून ते छान असं हे बॅटर आपण तयार करून घेऊया. हे बघा, असं पाणी घालून ते बॅटर तयार करणार आहोत. तर हे आपलं एवढं बॅटर तयार झालं आहे. आता त्याच्यामध्ये ही जी आपण पानं धुवून ठेवली आहेत ना ओव्याची, त्या पानांना ते बॅटर असं लावून घेऊया आणि मग तेलामध्ये भजी सोडूया. आणि अशा प्रकारे ही पानांची भजी त्या तेलामध्ये सोडून घेतली आहेत. आणि आता ती एका साईडने भाजली, दुसऱ्या साईडने पण भाजून अशी छान खुसखुशीत अशी ओव्याच्या पानांची भजी तयार करून घेतली आहेत. आणि आता बटाट्याची पण तसंच केलं आहे. त्या मिश्रणामध्ये ते पातळ कापलेले बटाटे त्याच्यामध्ये टाकून त्यांना पूर्ण मसाला लावून घेतला, ते सगळं बॅटर. आणि आता तेलामध्ये टाकून ते त्याची पण आपण छान कुरकुरीत अशी भजी करून घेणार आहोत. हे बघ, किती सुंदर मस्त भजी तयार झाली आहेत आपली बटाट्याचीसुद्धा. आणि नंतर काय केलं आम्ही, ओव्याची पानं, एक कांदा आणि एक बटाटा त्याचे उभे कापं केली आहेत आणि त्याच्यामध्ये तां बेसन आणि तांदळाचं पीठ जास्त टाकलं आहे, बेसन कमी, आणि लाल तिखट आणि मीठ आणि थोडंसं सोडा टाकून थोडं कमी पाण्यामध्ये ते असं सगळं बेसन आणि तांदळाचं पीठ त्याला लावून घेतलं आहे आणि त्याचीसुद्धा अशी खेकडा भजी टाईप सुंदर अशी भजी करून घेतली आहेत. खूप सुंदर कुरकुरीत ही भजी थंड झाली तरी कुरकुरीत होती. फक्त ओव्याच्या पानांची भजी थंड झाल्यावर थोडी नरम झाली पण टेस्टी होती. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.